नमस्कार मित्रांनो, Suvarn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आधीच्या व्हिडिओत वीस प्लस एक मेंढीपालन सुरू करण्यासाठी किती बजेट लागते हे मागील व्हिडिओमध्ये बघितलं आहे. पण काही नवीन मेंढीपालन करणाऱ्या मेंढीपालकांना दोन लाख ते तीन लाख एवढा पैसा एकदाच निवेश करणे जमत नसेल तर किंवा त्यांच्याकडे एवढा पैसा नसेल, अशा वेळेस जर तुमच्याकडे दीड वर्ष ते दोन वर्ष एवढा वेळ जर असेल तर मेंढ्यांच्या लहान बुरशा घेऊन सुरुवात करता येते. बुरशा म्हणजे मेंढ्यांची लहान मादी पिलांना बुरशा असे म्हणतात. जर आजच्या व्हिडिओत लहान पिलापासून सुरुवात करता येईल का, नफा मिळवायला किती वेळ लागतो, नवीन मेंढीपालकांना हे शक्य आहे का, म्हणजे लागणारा वेळ हा दीड ते दोन वर्षापर्यंत पेशन्स ठेवता येईल का? लहान पिलापासून सुरुवात करणे कठीण तर आहे, परंतु सांभाळ करणे शक्य आहे. लहान पिले किती महिन्याची घ्यावी, दूध तुटलेली पिले घ्यावी की दूध पिते पिले घ्यावी? काही जण दूध पिते पिले घेऊन पण सुरुवात करतात. या व्हिडिओत किती बजेट लागेल, कोणती पिले घ्यावी हे जाणून घेणार आहोत. जर वीस पिले घ्यायचे म्हणजे कमी पैसे लागतील. या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वेळ लागतो. वीस पिले का घ्यावी, जास्त पिले का घेऊ नये? वीस पिले घेतल्याने त्यांचे संगोपन चांगल्या प्रकारे होईल. जास्त पिले आणले त्याचे संगोपन होणार नाही. संगोपन का होणार नाही असे म्हणणं म्हणजे तुम्ही नवीन मेंढीपालन सुरू करणार आहात, त्यामुळे पिले आणल्यापासून मोठे मेंढ्या होईपर्यंत काय काळजी घ्यावी हे पण सांगण्याचा प्रयत्न करील. पण त्याआधी वीस पिलांना किती पैसा लागतो? साधारण पाच ते सहा महिन्याची पिले घ्यावी. त्या पिलांचं दूध तुटलेलं असावं, पिले चारा खाणारी असावी. पिल्यांचा रेट हा सहा हजार ते सात हजार, आठ हजार याच्याहूनही अधिक नऊ हजारापर्यंत पण असतो. साधारण प्रत्येकी सात हजार रुपयाने धरू. वीस पिले गुणिले सात हजार बरोबर एक लाख चाळीस हजार होतील. पण काही जण म्हणतील भाकड मेंढ्या चौदा आणल्या तर जमतील का? तर याचं उत्तर असं आहे की जमतील. भाकड चौदा मेंढ्या आणणे पण चांगले आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर वीस पिले पण परवडतील. चौदा मेंढ्या आणल्या तर चौदा मेंढ्यांची वाढ होईल. पिले आणली तर वीस मेंढ्या वाढतील, सहा मेंढ्या जास्त वाढ होतील. हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला कोणते सोपे पडते ते करू शकता, कोणतेही निवडू शकता. वीस पिलांचे एक लाख चाळीस हजार होतील. चारा, मेडिसन खर्च हे यात पकडला नाही, जसं लागेल तसं आणावं. वीस पिलामध्ये जर आपण खर्च पकडला तर बजेट जास्त होईल. फक्त वीस पिलांचाच खर्च पकडला आहे. लहान पिले आणली म्हणजे काही काम नाही, सर्व वीस पिलांची वाढ योग्य होईल असे मुळीच नाही. त्या पिल्लांना काळजी घ्यावी लागेल, पण तेवढं महत्त्वाचं आहे.
पिल्ले फार्मवर आणल्याने सर्वप्रथम जंतनाशक करून घ्या. त्यानंतर पिल्लांना जर लसीकरण केले नसेल तर लसीकरण करून घ्या. पिल्ले विकायसाठी सर्वजण लसीकरण केलं असं म्हणतात, तरी तुम्ही लसीकरण घरी आणल्याने करून घ्यावे. नंतर लिव्हर टॉनिक आणि कॅल्शियम पाजून घ्यावे. लिव्हर टॉनिक कॅल्शियम सात ते आठ दिवस पाजावे. लहान पिल्लांना आजार लवकर येतात. नवीन वातावरण झालं की आजारात व्याप्ती होते, त्यामुळे काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. वीसला वीस पिल्लं वाचावी हेच लक्ष असावं. या व्हिडिओत पिलापासून सुरुवात कशी करावी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याकडे सर्व पर्याय असतात. ज्या पर्यायानुसार मेंढीपालन करायचं आहे ते स्वतःच्या अनुभवातून करा. करण्याआधी अनुभव कुठून येईल? म्हणजे करण्याआधी अनुभव येणार नाही, पण हे माहीत असणं गरजेचं आहे. दीड वर्षे इन्कम होणार नाही. सात महिन्याची घेते वेळेस आणि सात महिने नंतर पिल्लांचे मेंढ्यामध्ये रूपांतर होईल. बारा ते चौदा महिन्यानंतर मेंढी पहिल्यांदा गाभण राहील, परंतु दीड वर्षानंतर जर गाभण राहिली तर मेंढ्या विल्यानंतर चांगले राहतील. पहिल्या वितानंतर मेंढी खराब होत नाही. वीस पिलांचे एक लाख चाळीस हजार आणि नराचे दहा ते बारा हजार धरा, म्हणजे एकूण एक लाख पन्नास हजार होतील. नरसोबत जर घेतला तर नंतर जास्त पैसे लागणार नाहीत. या व्हिडिओत एवढंच. पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद.